मित्रांनो नमस्कार. लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे हे वाक्य आपण ऐकलंय छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासात. जेव्हा बाजीप्रभू प्रभू देशपांडे महाराजांना म्हणतात की महाराज लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनंतर या भारतामध्ये, आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये जर कुणाला लाखांचा पोशिंदा म्हटलं गेलं तर तो फक्त आणि तो फक्त शेतकरी आहे. आणि आज हाच शेतकरी मरणाच्या दारात उभा आहे, उद्ध्वस्त झाला आहे. आपल्यातले काही शेतकरी अक्षरशः जीवनातून उद्ध्वस्त झाले आहेत. आयुष्याची बसवलेली सगळी घडी विस्कटली आहे. त्यांना समजना झालंय आपण काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे. हातातोंडाशी आलेला घास अतिवृ अतिवृष्टीने हिरावून नेला आहे. इतकी भयानक प्रचंड बेकार परिस्थिती आहे, शब्दात वर्णन करता येत नाही. रानातली माती खरवडून गेली आहे, विहिरींना तडे पडले आहेत, काही विहिरी मुजल्या आहेत. पिकं अक्षरशः ऊस असेल काही असेल सगळी पिकं पाण्यात गेली आहेत, काही पिकं वाहून गेली आहेत. का अक्षरशः पाच पाच दहा दहा वीस वीस तीस तीस फूट पिकांमध्ये पाणी आहे. कष्टानं पिकवलेल्या हिरव्या सोन्याची डोळ्यासमोर माती झालेली शेतकरी बघत आहे. इतके दुर्दैवी अवस्था कधीच शेतकऱ्याची होऊ नये असं आपल्याला वाटतं, पण शेतकऱ्याच्याच नशिबी हे सगळं येतंय. जेवढा त्रास, जेवढं दुःख, जेवढ्या वेदना आजपर्यंत शेतकऱ्यांना भोगल्या आहेत तेवढ्या कदाचित कुणीही कुठल्याही व्यवसायामध्ये अशा वेदना कुणी भोगलेल्या नाहीत. परंतु शेतकऱ्याच्याच नशिबी हे सगळं पहिल्यापासून आतापर्यंत आलंय. भयानक दुर्दैव इतकं म्हणावं लागेल, काय बोलावं. मुलांचं शिक्षण, मुलींचं शिक्षण, सावकाराचं कर्ज या शेतकऱ्यांनी कसं फेडायचं, आता काय करायचं? चांगली पिकं मातीखाली मा अक्षरशः चांगली पिकं वाहून गेलीत, रानातली माती वाहून गेली, बंधारे तुटलेत, जे जे काय होतं नव्हतं सगळं हे झालंय. दारातली जनावरं डोळ्यात देखत मेलीत मित्रांनो. लाखो रुपयांचं नुकसान झालंय ज्याची मोजदाद होऊ शकत नाही. पुराचं रौद्र रूप इतकं भयानक आहे, वेगानं वाहणाऱ्या पाण्याने सर्वनाश केला आहे. अंगावर काटा येतो या गोष्टी, या घटना बघून. इतकी भयानक दुर्दैवी अवस्था. पिकं तर गेलीच आहेत, पण अक्षरशः पुढची चार सहा महिने दुसरी पिकं केली तरी येतील का नाही अशी शंका झालेली आहे. कारण रानं रानं राहिलीच नाहीत हो, शेतं शेतं राहिलीच नाहीत. पोटच्या लेकराप्रमाणे वाढवलेले निसर्गाने सगळं होत्याचं नव्हतं करून टाकलंय. भयानक आहे. काळी आई खर खरवडून गेलेली स्वतः या डोळ्याने शेतकरी पाहतोय. माणसं गेलीत. अक्षरशः पेरणीच्या बियाणाला मोड फुटतात तेव्हा प्रचंड आशावाद घेऊन शेतकरी ते पीक जगवण्यासाठी धडपडत असतो, परंतु काढणीच्या वेळेस जर असा घाला घाला घातला जात असेल, निसर्ग नियती इतकी जर क्रूर होत असेल, पिकास मोड फुटत असतील तर त्यांच्या कुटुंबियांच्या अवस्थेचं कोणत्या शब्दात वर्णन करावं हेच समजत नाही. प्रचंड प्रचंड दुःखात आज महाराष्ट्रातला शेतकरी आहे. हे फक्त पीक पाण्यात नाही गेलं मित्रांनो, शेतकऱ्याच्या गळ्याचा अक्षरशः हंबरडा फुटावा अशी परिस्थिती झाली आहे. उद्याचा घास, उद्याची भाकरी, उद्याचं पोरांचं शिक्षण, पोरीचं लग्न, के शेतीसाठी केलेलं खर्च, काढलेलं कर्ज, सोसायटी, सगळं सगळं पाण्यात गेलंय मित्रांनो, सगळं पाण्यात गेलंय. याचे ना वर्णनच होऊ शकत नाही, इतकी विचित्र वाईट अवस्था आहे ही.